ह्या इमारतीला बांधकामापासून वसंतदादा भवनच नाव.
चालेल दादा, thank you.
हे बघा, आता उमेदवारी फायनल होईल, अजून यादी लागायची उमेदवारांची. उद्या आम्ही सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा दत्ताचं औदुंबर दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहे. उद्या जत तालुक्याचा दौरा आहे. पूर्ण दौऱ्याची 12-13 दिवसाच्या दौऱ्यांची आखणी केलेली आहे, त्याचा लवकरच प्रेस रिलीज आम्ही देऊ. गावोगावी मतदारापर्यंत पोहोचणं, नेत्यांच्या भेटी गेल्या 6 महिन्यात मी प्रत्येक नेत्याला भेटलेलो आहे. प्रत्येक नेत्याची मनाची काय भावना आहे मी समजलेली आहे. आता त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा मी आता थेट जनतेपर्यंत पोहोचणार आहे वेगवेगळ्या मीडियममधनं आणि त्यांचं मत मागणार आहे.
चिन्हाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हे पहा, आता भरपूर बदल झालेला आहे. आता चेहरासुद्धा चिन्हाबरोबर दिसतो, फोटो लागतो, लोक फोटो पाहतात, लोक बऱ्याचपैकी सुशिक्षित झालेले आहेत, नाव वाचतात. आणि आता Social मीडियाच्या ह्या जगात लिफाफ्याचं चिन्ह हे घरोघरी मतदारांपर्यंत पोचवणं मला वाटते अवघड जरासुद्धा वाटणार नाही. प्रयत्न झाले मला चांगलं चिन्ह मिळू नये हे ह्यासाठी, पण आम्ही काय विचार करत नाही. एवढी लोकभावनाच जनतेची आहे की मी कुठल्याही चिन्हावर उभा राहिलो, बिन चिन्हाचा जर राहिलो असतो तर लोक मला मत टाकणार आहेत हा मला विश्वास आहे.
त्यांना तिकीट न देण्यामागं किंवा राज्यात एकंदरीत पाहिलं तर काँग्रेसचे जे उमेदवार सक्षम विनर सीट आहेत ते पाडण्यासाठी शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील आणि किंवा राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरद पवार गटाचे असतील, यांनी जाणीवपूर्वक Maharashtra तील ज्या विनर सीटा काँग्रेसच्या आहेत तिथं कमजोर उमेदवार दिला आहे आणि भाजपचा उमेदवार कसा जिंकून येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे. मुंबई असेल, दिल्ली असेल, काँग्रेसच्या हायकमांडला ज्यांनी आयुष्यभर वसंतदादा पाटील यांनी छातीवर गोळ्या चालल्या, या सगळा इतिहास संपूर्ण देशाला माहीत आहे. मग हे सगळं असताना सुद्धा जाणीवपूर्वक डावललं जातंय. या पाठीमागं काँग्रेस हायकमांड मुंबई असेल, दिल्ली असेल यांना काही समजत नाही का सांगलीच्या जनतेच्या भावना?
तेव्हा मला डावलला हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला डावललं गेलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते का डावललं गेलं, ह्यामागे काय षडयंत्र आहे हे न समजण्याइतपत जनता खुळी नाही आहे, अज्ञान नाही आहे. मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. जनता लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहेत.
मात्र मला जबाबदार धरण्यापेक्षा काँग्रेसचे जे वरिष्ठ आहेत, ज्यांनी जागा सोडली, त्यांना का स्थानिक नेते काँग्रेसच्या वरिष्ठांना जबाबदार धरत नाही?
मी त्यांच्यावर कुठलंही वक्तव्य ह्याच्यापूर्वी केलेलं नाही आहे, त्यामुळे ते मला उद्देशून बोलत नसावेत. ज्यांना उद्देशून बोलत असतील त्यांनी उत्तर द्यावं.
जयंत पाटलांनी सांगितलं त्यावेळी तुमच्यासोबत त्यांचं कम्युनिकेशन आहे आणि माझं आणि विशालशी बोलणं होतं असं सांगितलं.
माझं सगळ्यांचीच कम्युनिकेशन असते आणि
आणि त्यावेळी उमेदवारी बद्दल सुद्धा बोलणं माझं आणि त्यांचं झालेलं आहे असं बोलले
मी तेच सांगतो, माझं सगळ्यांचीच उमेदवार चर्चा असते, सगळ्यांबरोबर संवाद चालू असतो, पण काही संवाद हे खुल्यात नसतात. आणि म्हणून मी म्हणलो, मी कुठल्याही नेत्यांवर मी वैयक्तिक टीका केलेली नाही आणि त्यामुळे त्यांनी काय बोलले असतील तर तो माझ्याकडे उद्देशून नसेल, ज्यांच्याकडे उद्देशून असेल त्यांनी त्याला उत्तर द्यावं.
नाही, सांगली जिल्ह्यात.
निवडणुकीला मतदानाला जात असताना सामान्य मतदार मतदानाला जाणार आहे आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हा ह्या इलेक्शनला लिफाफ्यावरच मतदान करणार हा मला विश्वास आहे.
आतापर्यंत महाविकास आघाडी.
हे पहा, मागे काय चालले, लपून काय चालले, कोण काय करा लागले, हे माझ्या तुमच्यापेक्षा जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. सक्षम उमेदवार होऊ नये, नुराकुस्ती व्हावी ह्यासाठी जे आशा धरून बसलेले त्यांनी आत्ता त्यांच्या आशाभंग झालेले आहेत, त्यांच्या पदी निराशा आलेली आहे. सक्षम उमेदवार जनतेने उभा केलेला आहे. मी जनतेचा उमेदवार आहे. सक्षमपणे ह्या कुठल्याही गोष्टीला भीक न घालता मतदार माझ्या मागे जाते. त्यात यश आलं असेल. नेत्यांमध्ये कदाचित डॉक्टर विश्वजित कदमांचे प्रयत्न कमी पडले असतील, लोकांनी त्यांना आम्ही एकत्र आलेलं न पाहिल्यामुळे त्रास दिला असेल, मात्र जनता हे सगळं ओळखून आहे. डॉक्टर विश्वजित कदम हे महाविकास आघाडीचे नेते आहेत. त्यांनी मला प्रचंड मतदान करायचं आश्वासन त्यावेळी दिलं होतं आणि त्यासाठी ते पळत होते. शेवटी आज प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची अडचण आम्ही लक्षात घेतो. नेत्यांवर दबाव असणार, प्रमुख कार्यकर्त्यांवर दबाव असणार, पण ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
ते आपल्याला.